तर मला ह्याची भाजी बनवायची आहे आणि शिरांची मी चटणी बनवणार आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे दोडकी घेताना चटणी बनवायची नसेल तर काही हरकत नाही. ह्या दोडक्याच्या शिरा मी बारीक करून घेतलेल्या आहेत, त्या सुद्धा त्यामध्ये घालूया. पण तुम्ही अशी जर बनवली तर चार दिवस राहणारच नाही, ती एका दिवसातच संपून जाईल. नमस्कार, कसे आहात तुम्ही? तर आज मी तुम्हाला दोडक्याच्या दोन रेसिपी दाखवणार आहे. एकदम सोप्या आहेत आणि झटपट होणाऱ्या सुद्धा आहेत आणि तुम्ही बनवली तर त्या सर्वांना आवडतील. आणि तुम्हाला जर डब्याला द्यायची असेल तर ही भाजी तुम्ही बनवून देऊ शकता, इतकी सोपी आहे. चला तर सुरुवात करूया. तर इथे मी ही दोन दोडकी घेतली आहेत, ही बघा. तर दोडक्याची भाजी घेताना लक्षात ठेवायचं ते म्हणजे कधी कधी दोडक्याची भाजी कडू असते, तर थोडीशी खाऊन बघायची. कडू नसेल तर ती ठीक आहे, कडू असेल तर ते वापरायचं नाही, ते भाजी त्याची कडू होणार, हे सुद्धा लक्षात ठेवायची. ही एक महत्त्वाची टीप आहे. तुम्ही दुकानात जरी भाजी घ्यायला गेलात तर तिथे पहिलं थोडंसं दोडकं असं मोडून खाऊन बघायचं, कडू असेल तर ते कडू लागतं, गोड असेल तर ती भाजी घ्यायची. बरेच वेळा असं होतं. तर ही दोडकी धुवून घेतलेली आहेत मी, पहिलीच स्वच्छ धुवून घ्यायची. दोडकीची भाजी कधीच कापल्यानंतर धुवायची नाही, त्याच्यामध्ये एक तर काय होतं, पाणी भरलं जातं आणि त्याची भाजी पचपचीत होऊ शकते आणि पाणी सुटणार त्याला. त्यामुळे दोडकी अख्खी असतानाच स्वच्छ धुवून घ्यायची, नंतर धुवायची नाही. तर मला ह्याची भाजी बनवायची आहे आणि शिरांची मी चटणी बनवणार आहे. तर ह्या शिरा अशा काढून घ्यायच्या. तुम्ही बटाट्या सोलता त्याने प-, काढली तरी चालेल, पण मला ते विळीवर काढायचं आहे म्हणून मी विळीने काढते, किंवा असं हे करूनही काढू शकता अशा प्रकारे. तर आता ह्या सर्व मी काढून घेते शिरा. तर भाजीमध्ये घालायची असेल ना ह्या शिरा तर अशा काढून घ्यायच्या आणि मग त्या जरा थोड्या अशा कट करायच्या, म्हणजे काय होतं त्या बारीक राहतात आणि भाजीमध्ये खाताना हे होत नाही, लागत नाही जास्त तोंडामध्ये. तर मला आता चटणी बनवायची आहे, त्यामुळे मी अशा काढून घेते. कधी पण dodkyachi bhaji शिरा काढूनच बनवायची. तुम्हाला चटणी बनवायची नसेल तर काही हरकत नाही, पण अशी तासून घ्यायची, नाहीतर ती भाजी व्यवस्थित लागत नाही. अशा पूर्ण शिरा काढून घ्यायच्या ह्याच्या. ह्या आता शिरा मी काढून घेतल्या आहेत, हे बघा. आणि आता ह्या दोडक्याच्या फोडी करून घेऊया. तर मी आता असे हे याचे चार भाग करणार, असं हे बघा. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे दोडकी घेताना कोवळी बघून घ्यायची. हे बघा अशी, यामध्ये बिया झाल्या नाहीये, अशी बघूनच घ्यायची. जून झालेली असेल तर ते त्यामध्ये बिया होतात आणि त्याची भाजी चांगली होणार नाही. तर या आता आपण मध्यम आकाराच्या फोडी करून घेऊया.
तर अशा प्रकारे ह्या दोडक्याच्या फोडी करून घेतल्या आहेत. त्यामध्ये घालण्यासाठी कांदा, हिरव्या मिरच्या तीन घेतल्या आहेत आणि एक टोमॅटो घेतला आहे. तर आता मी तुम्हाला एकदम झटपट अशी भाजी बनवून दाखवणार आहे. जास्त वेळ लागणार नाहीये कारण आपण ती कुकरमध्ये बनवणार आहोत. तुम्हाला जर घाई असेल, सकाळच्या वेळी डब्याला भाजी द्यायची असेल तर पटकन कुकरला बनवायची, अगदी तीन मिनिटात भाजी तयार होते. तर आता बनवायला घेऊया. तर यामध्ये घालूया चार चमचे तेल. ही भाजी जर तुम्हाला कढईमध्ये बनवायची असेल तर सुद्धा तुम्ही बनवू शकता, ते पण पाणी नाही घालायचं, ही वाफेवरच शिजवायची भाजी. चण्याची डाळ सांगितली नाहीये रे, कळलं? चण्याची डाळ आहे, ओलं खोबरं आहे, नंतर सांगूया. फोडणीमध्ये घालूया अर्धा चमचा मोहरी. मोहरी तडतडल्यानंतर अर्धा चमचा जिरं, त्यामध्ये घालूया ह्या हिरव्या मिरच्या. मिरच्या चांगल्या जरा तेलामध्ये परतून घ्यायच्या. त्यानंतर घालूया कांदा. कांद्यालाही चांगलं परतायचं. मी याआधी तुम्हाला दोडक्याची भाजी दाखवली आहे, पण ती मसाल्याची आहे, ती सुद्धा तुम्ही अजून बघितली नसेल तर जाऊन बघा. आता त्यामध्ये घालूया कढीपत्त्याची दहा बारा पानं. आणि कांदा आणि आपला चांगला परतून झालाय. आता त्यामध्ये घालूया हा एक टोमॅटो बारीक करून घेतला आहे तो. आणि फोडणीमध्ये सगळ्यात शेवटी घालूया अर्धा चमचा हळद. आणि आता घालूया त्यामध्ये ही डाळ. ही चण्याची डाळ मी दोन तास भिजत घातली होती, तर आता हिला त्यामध्ये घालूया. यामध्ये तुम्ही चण्याची डाळ किंवा वाटाणे घालू शकता. वाफवून घेतलेले वाटाणे त्यामध्ये घालायचे, कारण दोडकं कसं पटकन शिजलं जातं आणि वाटाणे पटकन उकडत नाही. तर वाटाणे घालायचे असतील तर थोडे उकडून घ्यायचे आणि मग घालायचे. डाळ आता परतून झाली आहे. आता हे दोडकं त्यामध्ये घालूया. आता यामध्ये चांगलं परतून घेऊया. चवीला मीठ. दोडक्याच्या भाजीमध्ये मीठ पण घालताना थोडंच घालायचं. भाजी आता तुम्हाला भरपूर दिसते पण शिजल्यावरती कमी होते, त्यामुळे भाजीला मीठ घालताना थोडंच घालायचं पहिलं, नाही तर भाजी खारट होऊ शकते. आणि यामध्ये घालणार आहे अर्धी वाटी ओलं खोबरं. तर हे ओलं खोबरं मी विळीवर किसून घेतलेलं आहे, ते आता यामध्ये घालूया.
आणि याला आता चांगलं मिक्स करून घेऊया. आणि आता मी कुकरला लावतेय, त्यामुळे यामध्ये मी थोडंसं पाणी घालणार आहे. तर अगदी दोन चमचे पाणी घालायचं. जर कढईत तुम्ही शिजवत असाल तर तिला मंद गॅस करून वाफेवर शिजवून घ्यायची भाजी. तर आता सर्व साहित्य आपलं घालून झालंय. आता कुकरचं झाकण लावून घेते आणि याच्या आता फक्त दोन शिट्ट्या करून घ्यायच्या की आपली भाजी तयार झाली. आता अशा भाज्यांना ओलं खोबरं घालावंच लागतं. जर तुमच्याकडे ओलं खोबरं नसेल तर तुम्ही सुकं खोबरं किसून घातलं तरीही चालेल, पण थोडंसं खोबरं हवंच त्यामध्ये, तर ती भाजी चांगली लागते. तर आता आपण करूया चटणीची तयारी. तर आता भाजीचा कुकर थंड होईपर्यंत आपण दोडक्याच्या शिरांची चटणी बघूया. तुम्ही जर कधी दोडक्याची भाजी आणली तर शिरा अजिबात फेकून देऊ नका, बरेच जण फेकून देतात. तर अशा प्रकारे चटणी बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर आता सुरुवात करूया. इथे मी कढई ठेवली आहे. तर कढईमध्ये घालूया अर्धी वाटी तेल. तर ही चटणी माझ्या स्पेशल काकीची रेसिपी आहे. आम्ही लहान असताना तेव्हा काकी अशी चटणी बनवायची. पावसाळ्याच्या दिवसामध्ये आमच्याकडे दोडक्याची भाजी भरपूर असायची, तेव्हा अशा प्रकारची चटणी बनवली जायची आणि ती बनवायची, एकदम भारी लागायची चटणी, आम्हाला खूप आवडायची. तर म्हटलं आज तुम्हाला दाखवूया. तर इकडे तेल तापलं की त्यामध्ये टाकायची लसूण. लसणीच्या मी दहा ते पंधरा पाकळ्या घेतल्या आहेत. लसूण परतून झाल्यावर त्यामध्ये घालायचं एक चमचा जिरं. आता गॅस मी स्लो केलाय. जिरं झाल्यानंतर ह्या इथे मी दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. ह्या खूप तिखट आहे म्हणून मी दोनच घेतले आहेत. तुम्हाला अजून जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही जास्तही मिरच्या घालू शकता, पण मी दोनच घालते. तर त्यांना असं बारीक करून घालूया आणि मिरच्यांना चांगलं परतून घ्यायचं. आणि त्यामध्ये घालायचं हे सुकं खोबरं अर्धी वाटी घेतलं आहे. खोबऱ्यालाही चांगलं परतून घ्यायचं तेलामध्ये. खोबरं लालसर होत आलं की त्यामध्ये घालूया आहे शेंगदाणे. शेंगदाणे मी अर्धी वाटी घेतले आहेत. शेंगदाणेही चांगले तेलामध्ये भाजून घ्यायचे. शेंगदाणे सालासकटच वापरायचे. आणि आता त्यामध्ये घालूया आहे दोन चमचे तीळ घेतले आहेत, तेही घालून घेऊया. आणि कढीपत्त्याची मी भरपूर पानं घेतली आहेत, ती त्यामध्ये टाकायची आणि याला चांगलं परतून घ्यायचं. आणि आता या दोडक्याच्या शिरा मी बारीक करून घेतलेल्या आहेत, त्या सुद्धा त्यामध्ये घालूया. याला चांगलं परतून घेऊया.
मस्त छान असा सुगंध सुटलाय. जर आधी कधी अशी चटणी तुम्ही बनवली नसेल तर नक्की बनवा आणि मला कमेंट करून सांगा कशी झाली आहे ते. एकदम भारी होतेच. आणि तेल थोडंसं जास्त घालायचं कारण ना ही अगदी चार दिवस चांगली राहते. पण तुम्ही अशी जर बनवली तर चार दिवस राहणारच नाही, ती एका दिवसातच संपून जाईल, एवढी ही भारी होते चटणी. तर आता आपलं हे सगळं भाजून झालेलं आहे. शिरांचा असा रंग बदलला की गॅस बंद करायचा. हे आपलं सर्व साहित्य चांगलं भाजलेलं आहे आणि आता मी याला ताटामध्ये काढून घेणार आहे थंड होण्यासाठी. त्याला थंड होऊ दे. तर आता भाजीचा कुकर खोलून बघूया. भाजी शिजली आहे, पण थोडंसं पाणी सुटलंय भाजीला, ते आता मी गॅसवर ठेवून आटवणार. तर तुम्ही लक्षात ठेवायचं की यामध्ये मी दोन चमचे पाणी घातलं होतं, तर अगदी थोडंसं म्हणजे एकच चमचा पाणी घालायचं, कारण दोडक्यामध्ये पहिलंच पाणी असतं त्यामुळे त्याला पाणी सुटतं. तर बऱ्याच वेळेस बऱ्याच वेळेस म्हणजे दोडक्यामध्ये पहिलं पाणी असतंच, त्यामुळे त्याला ते पाणी सुटतं. तर तुम्ही घालताना अगदी कुकरमध्ये लावत असाल ना तर थोडं अगदी छोटा चमचा भरच पाणी घाला, म्हणजे ते बरोबर होऊन जाईल. आणि कढईमध्ये जर करत असाल ना तर अजिबातच पाणी घालू नका, कारण त्याला आपोआप पाणी सुटतं झाकण ठेवल्यावर. तर आता मी हे कुकरमध्ये लावल्यामुळे जरा जास्त सुटलं पाणी ते. तर असं पटकन गॅस मोठा करून आटवून घ्यायचं पाणी. तर भाजी आपली तयार झाली आहे. तर आता चटणी करून घेऊया. तर आता हे थंड झालंय, तर याला मी मिक्सरला लावणार आहे. थोडी थोडी लावू काय, मीठ घातलं नाहीये, एकदम फिरेल काय कळत नाही. तर यामध्ये घालूया चवीला मीठ. मिक्सर असा थोडा बंद चालू करायचा, म्हणजे चटणी आपली अशी मोकळी राहील. अशाच प्रकारे बाकीची ही चटणी लावून घेऊया. यामध्ये पण थोडं मीठ घालते. ही सगळी मिक्स करून घेऊया. बघा किती मस्त आपली चटणी झाली आहे. एकदा अशी चटणी नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. तर आपली ही चटणी बनवून झाली आहे. यामध्ये आपण शेवटी कोथिंबीर घालणार. तर आता याच्यात काढून घेते आणि घालूया वरून थोडीशी कोथिंबीर.
हम्म, एक नंबर झाली आहे. थोडी खारट झाली, थोडीशी मला खारट लागते, बाकीच्यांना नाही लागणार, कारण मला अळणी खायची सवय पडली आहे त्याच्यामुळे. तुम्हाला कसं हवं तसं तुम्ही मीठ घालू शकता, कमी जास्त. जास्त म्हणजे एकदम जास्त नाही घालायचं, खारट होऊन जाईल. पण एकदम भारी झाली ही चटणी, नक्की ट्राय करा. तर आता आपली भाजी बघूया. हे बघा, आता भाजीला वरून अशी मी कोथिंबीर घालली, चांगली मिक्स करून घ्या. भाजी पण आता डिशमध्ये काढून घेऊया. बघा किती मस्त झाली आहे आणि एकदम मस्त सुगंध सुटलाय भाजीचा आणि चटणीचा सुद्धा. आणि त्याबरोबर ह्या चपात्या. तर ही चटणी तुम्ही चपाती बरोबर किंवा भाकरी बरोबर खाऊ शकता, एकदम भारी लागते. किंवा वरण भात असेल तर त्याच्याबरोबर सुद्धा भारी लागते. तर अशा प्रकारे आज आपण दोडक्याची मस्त भाजी आणि शिरा न फेकून देता त्याची चटणी बनवलेली आहे. दोन्ही रेसिपी एकदम मस्त होतात, तुम्ही एकदा नक्की करून बघा. आणि महत्त्वाचं म्हणजे दोडक्याची भाजी विकत घेताना थोडंसं दोडकं खाऊन बघायचं, ते कडू असलं तर घ्यायचं नाही, नाहीतर तुमची सगळी मेहनत फुकट जाणार. ते हे एक लक्षात ठेवायचं. आणि भाजी बनवताना त्यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही. आणि दुसरी गोष्ट, दोडकी अख्खी असतानाच स्वच्छ धुवून घ्यायची, त्याच्या फोडी केल्यानंतर त्याच्यात पाणी घालायचं नाही आणि धुवायची नाही, कारण त्यामध्ये पाणी भरलं जातं आणि भाजीला खूपच पाणी सुटतं आणि भाजी त्याची बेचव होऊन जाते. तर ह्या तीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्या लक्षात ठेवायच्या. आणि आजचा माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.